सेनगाव तालुक्यातील पुसेगाव येथील रहिवासी असलेले अनिल ठोके यांनी निर्माण केलेला गावरान भाषेतील वाटणी हा शॉर्ट सिनेमा सध्या यूट्यूब व सोशल मीडियावर धुमाकूळ घालत आहे. सध्याच्या परिस्थितीवर वाटणी हा सिनेमा असून जवळपास ऐंशी हजाराच्या वर लोकांनी तो बघितला असून विविध ठिकाणाहून अनिल ठोके व त्यांच्या संपूर्ण टीमला शुभेच्छांचे फोन येत आहेत. अस्सल गावरान मराठी भाषेत असलेल्या वाटणी या सिनेमाच्या माध्यमातून सद्य परिस्थितीचे चित्रण रेखाटण्यात आले असून हा सिनेमा प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवत असून या सिनेमाने यूट्यूब व सोशल मीडियावर चांगला धुमाकूळ घातला आहे. या सिनेमामध्ये अनिल ठोके, देवानंद जिरे, वसंत इंगोले, पी यू भालेराव, मनीषा लठाड यांच्यासह कलाकारांनी उत्कृष्ट भूमिका सादर केली आहे. अशी माहिती आज दिनांक पाच एप्रिल रोजी सायंकाळी सात वाजता प्राप्त झाली आहे.
आणि आजपासून तो आणि मा काही संबंध नाही. आणि तू माझ्यासाठी मेला, मी तुझ्यासाठी मेलो.
आणि मी राजाची राणी. जाऊ द्या त्याला, रडू नका.
का उपकार नाही केले शाळा सोडून? मी म्हणलो त्याला शाळा सोड, त्याचा त्याला का पाहिजे ना?
अरे बाळा, अशा भरल्या ताटावरून उठू नाही.
आणि यांनी.
ठोके भाऊ आहेत ना, अनिल भाऊ?
हो, बोलतो, बोला.
अरे, हार्दिक शुभेच्छा म्हटलं चित्रपटाबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद दादा.
काय धन्यवाद म्हणता दादा, काही मस्त पिक्चर बनवला तुम्ही.
बघितला पूर्ण?
अं, बघितला, पण ते कसं आता चाळीस मिनिटाचा असं असल्यानंतर अं, थोडं तुम्हाला शॉर्टकट शॉर्टकट घ्यायला लागलं काही काही गोष्टी.
हो हो.
पण अं, काय रा- शेवटचे पाच मिनिटं म्हणजे मन हादरणार आणि खूप अं, म्हणजे रडवणार सीन तयार केला तुम्ही तो. म्हणून मी सांगतो की ते शेवटचे पाच मिनिटं एकदम डोळ्यातून असं असं झाले की हे काय काहीतरी सीन बनवला या माणसाने, की असा सीन म्हणजे म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. असेच तयार करत राहा.
नक्की नक्की, तुमचा सपोर्ट असला नक्कीच.
हो.
ओके हो.